शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज आहे 8 मे 2025 गुरुवार. आज दुपारपर्यंत राज्यातील वातावरण सर्वसामान्य राहील, मात्र दुपारनंतर आणि सायंकाळी आज राज्यातील वातावरण बदलणार आहे, बिघडणार आहे. या दरम्यान बऱ्याचशा भागांमध्ये अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये आज होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओला पूर्ण बघा. आता आपण जाणून घेऊयात आज रात्रीपर्यंत पाऊस होणाऱ्या भागांची नावे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण खानदेशाचा, उत्तर महाराष्ट्राचा भाग. या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत आपल्याला मोठा जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह झालेला बघायला मिळेल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आपल्याला आज पाऊस झालेला बघायला मिळेल. तसेच कोकणात पाहिले असता कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीतच कोकणपट्ट्यातील सर्वच भागांमध्ये आज दुपारनंतर ढगाळ वातावरण निर्माण होईल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता कोकणात असणार नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस कोकणातील काही भागांमध्ये भाग बदलत झालेला बघायला मिळेल. मित्रांनो, आजपासून पुढील 3 ते 4 दिवस राज्यात वातावरणात थोडासा बदल झालेला बघायला मिळेल. अवकाळी स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागांमध्ये भाग बदलत झालेला बघायला मिळेल. एकंदरीतच 15 मेपर्यंत राज्यात हे अवकाळी पावसाचे वातावरण आपल्याला कायम राहिलेले बघायला मिळेल. खास करून पुढील 48 तासांसाठी राज्यातील बहुतांश भागांना हवामान खात्याने पावसाचा इशारा दिला आहे. तर आता आपण जाणून घेऊयात मध्य महाराष्ट्राचा अंदाज. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, अहमदनगर, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर या परिसरामध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. आपण या ठिकाणी पाहू शकता खोपोली, खेड, पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, बार्शी, जामखेड, त्यासोबतच इकडे जुन्नर, नगर जिल्ह्यात वडूज, सातारा, चिपळूण, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, निपाणी या भागात आपल्याला सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. तर यातील काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील झालेला बघायला मिळेल. मात्र मोठ्या अतिमुसळधार पावसाची शक्यता यातील कोणत्याही भागात असणार नाही. मराठवाड्यात देखील आपल्याला आज सायंकाळी आणि रात्री दरम्यान छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीतच मित्रांनो जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे यामध्ये यातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील उल्लेख झालेला आहे. या भागात देखील आपल्याला आज सायंकाळी वादळी वारा सुटलेला बघायला मिळेल. बहुतांश भागांमध्ये मराठवाड्यात ढगाळ हवामान निर्माण होईल, मात्र मोठ्या पावसाची शक्यता कुठेही असणार नाही. हलक्या स्वरूपाचा पाऊस मात्र यातील काही भागात भाग बदलत झालेला बघायला मिळेल. खास करून रात्री मध्यरात्रीला मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असणार आहे. तरी हळदीचे पीक ज्या शेतकऱ्यांचे आहे आणि इतर देखील पिके ज्यांचे काढलेले आहेत अशा पिकांची काळजी घ्यावी, जेणेकरून झाकून ठेवावे, पाण्यामुळे त्याचे नुकसान होणार नाही. तसेच इकडे विदर्भात देखील आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीतच सर्वच विदर्भात दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ झालेली पाहायला मिळेल. मात्र सायंकाळी आणि रात्री विदर्भात वादळी वारा सुटेल, ढगाळ वातावरण निर्माण होईल. रात्रीपर्यंत काही भागात हलक्या सरी देखील काही भागात भाग बदलत झालेल्या बघायला मिळतील. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. <clears throat>